नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VJSeStudyच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. UPSC 2025ची पूर्वपरीक्षा झालेली आहे आणि रिझल्ट लागेल थोड्या दिवसात. आता मेन्सचं प्रिपरेशन करायला बऱ्याचशा जणांनी सुरुवात केली असेल. त्याच्या अगोदर बऱ्याचशा वेबसाईट्सवरती, टेलिग्राम चॅनलवरती मेन्समधल्या म्हणजे UPSC मेन्समधल्या पेनल्टी मार्क्सची चर्चा होती आहे. म्हणजे हे मार्क्स तुम्हाला दंड म्हणून तुमच्या मेनच्या टोटल स्कोअरमधून हे मार्क्स वजा केले जात आहेत आणि ह्या पेनल्टी मार्कची रेंज जी आहे तर ते 5पासून 25पर्यंत, म्हणजे तुम्हाला कमीत कमी 5 मार्क पेनल्टी म्हणून दिले जातात आणि जास्तीत जास्त ते 25 आणि त्याच्या पुढेही ते पेनल्टी मार्क दिले जाऊ शकतात. आता हा दंड किंवा ही पेनल्टी तुम्हाला का लावली जाते, त्याच्यासाठी तुम्ही कोणत्या गोष्टींचं व्हायलेशन केल्यानंतर हे तुमचे मार्क्स तुमच्या टोटल मार्क्सांमधून वजा केले जातात, तर त्याच्याबद्दल माहिती देणारं हे एक लेक्चर आहे. त्याच्या अगोदर आता हे जे नियम आहेत तर हे नियम UPSCला लागू आहेत. याचा अर्थ हे नियम MPSCला सुद्धा लागू असणार आहेत. MPSCची जी मुख्य परीक्षा आहे त्याच्यामध्ये सुद्धा शब्दमर्यादा, ओळख डिस्क्लोज करणं याच्याबद्दल ज्या काही इन्स्ट्रक्शन दिलेल्या आहेत त्या जर का तुम्ही वाचल्या नसतील तर त्या न विसरता वाचा. आपल्या VJSeStudyच्या यूट्यूब चॅनलवरती त्या अपलोड केलेल्या आहेत, त्या पाहून घ्या एकदा की काय केलं तर तुमचे मार्क्स निगेटिव्हमध्ये जाऊ शकतात. ओके, MPSCची ही पहिलीच वेळ असल्यामुळं हे पेनल्टी मार्क्सची काही एवढी चर्चा नाही आहे, परंतु त्यांनी असं सरळ सरळ म्हटलं MPSCने की जर का तुम्ही दिलेल्या शब्दमर्यादेपेक्षा जास्त किंवा कमी उत्तर लिहिलं तर किंवा तुमची ओळख तिथं सांगितली मांडली तर तुमचे मार्क्स कमी केले जाऊ शकतात, त्याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट तुमच्या मार्कांवरती पडू शकतो. म्हणजे याचा अर्थ काय, MPSCसुद्धा तुम्हाला पेनल्टी मार्क देऊ शकते. UPSCने जर का पेनल्टी मार्क्स दिले तर हे फायनल स्कोअर कार्ड आहे. आता हे कोणाचं आहे काय माहीत नाही, UPSCच्या वेबसाईटवरती अवेलेबल होतं. बघा इथं त्याचे SAचे मार्क, GS 1, 2, 3, 4 ऑप्शनलचे मार्क आणि इथं त्यांनी रिटर्न टोटल, मग पर्सनॅलिटी टेस्ट, इंटरव्ह्यू आणि फायनल टोटल. तर इथे एक मध्ये ऑप्शन आला, त्याला मी कलर केलं आहे, चौकट केलेली आहे, तर त्याला 5 पेनल्टी मार्क्स मिळालेले आहेत. याचा अर्थ काय, याचे जी टोटल येईल तर त्याच्यातनं 5 मार्क्स जे आहेत तर ते मायनस केले जातील. इथं बघा काय लिहिलं आहे, marks deducted for violation of commission's instructions. म्हणजे आयोगाने ज्या काही इन्स्ट्रक्शन सूचना दिल्या होत्या त्याचं पालन न केल्यामुळं याचे 5 मार्क्स जे आहेत तर ते डिडक्ट केलेले आहेत, बरोबर. आता याच्याबद्दल मी तुम्हाला इन डिटेलमध्ये सांगतो. त्याच्या अगोदर 2024चं जे ॲन्सर शीट किंवा स्कोअर कार्ड आलेले आहे त्याच्याबद्दल थोडक्यात आपण बोलूया. 2024च्या मुख्य परीक्षेत ऑल इंडिया टॉपर SAसाठी होता 144, GS 1साठी 121चा टॉपर आहे, GS 2साठी 134चा टॉपर आहे, GS 3साठी 120चा टॉपर आहे आणि GS 4साठी 141चा टॉपर आहे. ऑप्शनल सब्जेक्ट बघितले तर सर्वाधिक ऑप्शनलला मार्क मिळालेले आहेत फिजिक्सला 318, त्याच्यानंतर हिस्ट्रीला 303 आणि PSIR ऑप्शनलला 299. तर ऑप्शनलचे हे टॉप 3 सब्जेक्ट आहेत, फिजिक्स 318, हिस्ट्री 303 आणि PSIR 299. Okay, SA topper जो आहे तर 250पैकी फक्त 144 मार्कांचा आहे आणि GSच्या 4 सब्जेक्टचा विचार केला तर सर्वाधिक मार्क 141 पडलेले आहेत GS 4मध्ये इथिक्सच्या पेपरमध्ये. ती शक्ती दुबे की जी टॉपर आली तर ते तिलाच मिळालेले आहेत. तर आत्ता हे जे पेनल्टी मार्क्स आहेत तर ते तुम्हाला कधी मिळू शकतात त्याच्याबद्दल आपण चर्चा करूया. काय केलं तर ही पेनल्टी तुम्हाला मिळू शकते, अगदी वन बाय वन डिटेलमध्ये आपण त्याची चर्चा करूया. पहा, याच्यातला पहिला प्रकार आहे irrelevant matters written in QCAB, म्हणजे क्वेश्चन कम आन्सर बुकलेट. तुम्हाला एक आन्सर बुकलेट दिले जातं, तिथं प्रश्न प्रिंट केलेले असतात आणि त्याच्या खाली तुम्ही उत्तर लिहायचं असतं, बरोबर. हे मेन्सची स्पेसिमन आहे, म्हणजे मेन्सच्या पेपरच्या आन्सर रायटिंग, म्हणजे तुमची उत्तरपत्रिका जी आहे तर ती अशी असते. ओके, आता सामान्य अध्ययन 3 म्हणजे GS 3चा पेपर आहे, GS 3चा पेपर आहे. आता हे तुमचं आन्सर शीट आहे. ओके, इथं लगेच त्यांनी कोपऱ्यात लिहिले 786, काही लिहायची गरज नव्हती, लिहिले. तर या असं जर का तुम्ही लिहिलं आन्सर शीटवरती तर तुमचे मायनस मार्क किंवा तुम्हाला पेनल्टी मिळू शकते. ही झाली पहिली गोष्ट. इरिलेव्हंट मॅटर कुठंही आन्सर शीटवरती लिहायचा नाही. जिथं तुम्हाला लिहायला सांगितलंय तिथंच तुम्ही लिहिणं बंधनकारक आहे किंवा कंपल्सरी आहे. इतस्तता कुठंही तुम्ही काहीही लिहिलं, अगदी सिंगल डॉट स्टार जरी काढला तरी ते इरिलेव्हंट मॅटर्स रिटर्न ह्या तरतुदीखाली किंवा ह्या नियमाखाली तुम्हाला पेनल्टी लागू शकते. ही पहिली चूक. त्याच्यानंतर बघा, इथं अधिक केले, काय लिहायची गरज होती? इथं लिहायला तुम्हाला सांगितलं का अधिक करा, वजा करा, मायनस करा, हे तुम्ही केलंय, इथं तुमचे मार्क्स कट होऊ शकतात, बरोबर. ही एक दुसरी चूक आहे. त्याच्यानंतर इथं लिहिले हरे रामा हरे कृष्णा, हे तुम्हाला लिहायला सांगितलं होतं का? नाही, ही सुद्धा चूक आहे. इथं सुद्धा तुमचे मार्क्स कट केले जाऊ शकतात, तुम्हाला पेनल्टी लागू शकते. काय करायचं नाही हे मी तुम्हाला सांगतोय. बघा, इथं अगदी कोपऱ्यात लिहिलंय, हे दिसून सुद्धा येणार नाही. जर का दिसलं तर तुम्हाला पेनल्टी 101% लागणार. मी काय म्हटलं, छोटासा स्टार जरी काढला तरीसुद्धा तुम्हाला पेनल्टी लागू शकते. इथं बघा ओम लिहिलंय तरी पेनल्टी लागणार तुम्हाला. श्री गणेशाय नमः, आपण काय लग्नपत्रिका जुळवतोय का तिकडं? आपण फक्त प्रश्नांचे उत्तर लिहितोय. तर असं कुठं काहीही लिहायचं नाही. निबंधाच्या पेपरला सुद्धा काही जणांना लिहायची सवय असते किंवा पेपर सुरुवात करतोय म्हणून लिहायची सवय असते. आपण काय इयत्ता पहिली दुसरीचे पेपर लिहित नाही की पाटीवर लिहिताना पहिल्यांदा सुरुवात करा श्री गणेशाय नमः. आपण UPSCचे पेपर लिहितोय आपल्या हातात किंवा आपण MPSCचे पेपर लिहितोय आपल्या हातात एक जिल्हा येणार आहे. त्याच्यामुळं अशा चुका अजिबात करायच्या नाहीत. अशा कुठेही पेपरवरती आन्सर शीटवरती काहीही लिहायचं नाही. बघा आता हा समास दिला आहे, ह्या ॲक्च्युअल आन्सर शीटची कॉपी आहे, बरोबर. ह्या दोन समासाच्या आतमध्ये तुम्हाला लिहायचं आहे, उगाच इथं नंबर टाकत बसायचं नाही, कारण त्यांनी वरती इथं प्रश्न प्रिंट करून दिलेला असतो, त्याच्या खाली तुम्ही उत्तर लिहायचं आहे. हे उगाच असं काहीही करत बसायचं नाही. हे 10 45 60 85 अजिबात असं लिहायचं नाही. याच्यानं सुद्धा आयडेंटिटी डिस्क्लोज तुमची होऊ शकते. ओके, हे लिहिलेलं आहे असं. Matters irrelevant to answer should not be written. जर का तुम्ही असं नंबर टाकले नाही, इथं जर का उत्तरच लिहिलं नसेल तर याचा अर्थ तुम्ही तुमची आयडेंटिटी डिस्क्लोज करण्याचा प्रयत्न करताय असं गृहीत धरून तुम्हाला पेनल्टी लावली जाईल. ओके, हे ते लक्षात समजलं. हे असं कुठल्याच समासात काहीच करायचं नाही. आता पुढचा एक प्रकार आहे, candidate should not written anything anywhere in question cum answer sheet booklet which disclose may disclose their identity. बघा इथं नाव लिहिलं आहे विनीत, असं सुद्धा काय करायचं नाही. आपली नावं फिवं कुठेही लिहायची नाहीत. जिथं तुम्हाला नंबर लिहायला सांगितलं आहे, जिथं तुम्हाला परीक्षेचं नाव लिहायला सांगितलं आहे, जिथं तुम्हाला मीडियम लिहायला सांगितलं आहे, तर तिथंच त्याच गोष्टी लिहायच्या. अशा आयडेंटिटी डिस्क्लोजवाल्या गोष्टी. आता नंबर टाकला आहे 012 काय असेल तर त्याचा हा मे बी रोल नंबर असेल, परंतु तो असा रोल नंबरही कुठेही टाकायचा नाही. जिथं टाकायला सांगितलं आहे तिथंच टाकायचा. हे बघा इथं पण टाकला आणि खोडला आहे पण नाही. ओके, परंतु हा रोल नंबर दिसतोय ना, तुम्ही खोडलाय it's good, परंतु दिसतोय ना 012 0123 हे दिसतंय, त्याच्यामुळं ही सुद्धा पेनल्टी तुम्हाला लागू शकते. नंबर नाव लिहिले खोडले परंतु ते दिसतंय, काय उपयोग नाही आहे, त्याच्यापेक्षा लिहूच नका. बघा आता इथं काय म्हटलंय, परीक्षक के हस्ताक्षर. ओके, आता इथं जर का परीक्षक के हस्ताक्षर म्हटला असेल, okay, candidate should not write his name, roll number or signature anywhere in question cum answer booklet. बघा इथं त्यांनी नाव लिहिलंय, बरोबर. आता इथं एक्झामिनरचं नाव लिहायची काही गरज आहे का? नाही. नाव लिहिलंय तरीसुद्धा कॅन्डिडेटनी लिहिलंय, बरोबर, तर त्याच्यामुळं हे सुद्धा पेनल्टीसाठी पात्र ठरण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर बघा इथं आता हे तुम्हाला सपोज बाय चान्स जर का लेटर लिहायला आलंच, इथं काय केलं त्याने बघा, signature of the candidate has been put here, name of candidate has been written. बघा आता सिग्नेचर हे कॅन्डिडेटचं आहे आणि हे नावसुद्धा कॅन्डिडेटचं आहे, तर हे तुम्हाला लिहायला अलाउड नाही. तुम्ही ABCD XYZ PQRS असं काहीही करा, परंतु तिथं तुमचं रिअल नेम येता कामा नये, हे सुद्धा लिहिताना लक्षात घ्या. जर का आलं तर ते तुम्हाला पेनल्टीसाठी तुम्ही एलिजिबल झाला असा त्याचा अर्थ आहे. लेटर रायटिंग आलंच तर, बरोबर. ओके, म्हणजे ह्या लँग्वेजच्या पेपरच्या बाबतीत म्हणतोय, पेपर 1 आणि पेपर 2 जे लँग्वेजचे दोन पेपर आहेत त्याच्याबद्दल असं कुठंही तुमचं नाव, तुमची साईन डिस्क्लोज होईल असं करायचं नाही. ओके, समजलं. आता बघा इथं, आता इथं ॲड्रेस टाकला यांनी. ओके, 10 ब्लॉक नंबर 1 करोल बाग दिल्ली, हा खरंच ॲड्रेस आहे खरंच. Okay, address of the candidate has been put here, तरीसुद्धा ही पेनल्टी लागू शकते, म्हणजे लागेलच. त्याच्यामुळं कुठेही तुमचा ॲड्रेस, आता हे बघा इथं ABC चालतंय, your sincerely ABC असं काही लिहा, तुम्ही ढोलपूर हाऊसचा ॲड्रेस लिहा चालतोय, परंतु तुमचा पर्सनल ॲड्रेस लिहायचा नाही. ओके, तुम्ही अमेरिकेचा, पाकिस्तानचा, चीनचा कुठला ॲड्रेस लिहा, परंतु तुमचा पर्सनल ॲड्रेस की जो बरोबर आहे तर तो लिहायचा नाही. Answering in mixed language. Okay, आता हा एक सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. मला ज्यावेळेस आपल्या आन्सर रायटिंगच्या बॅचमध्ये बऱ्याचशा जणांनी विचारलं होतं, तर मिक्स्ड लँग्वेजमध्ये उत्तर लिहिलं तर चालतं का? तर ते चालत नाही. बघा आता इथं 3 ओळी त्यांनी इंग्लिशमध्ये लिहिल्यात आणि बाकीच्या 4 ओळी त्यांनी हिंदीमध्ये लिहिल्यात, तर हे चुकीचं आहे, ॲब्सोल्युटली चुकीचं आहे. इथं तुम्हाला पेनल्टी लागू शकते. एक जे तुम्ही माध्यम निवडले, सपोज हिंदी निवडलं असेल तर हिंदीमध्ये लिहा, इंग्लिश निवडलं असेल तर इंग्लिशमध्ये लिहा, मराठी निवडलं असेल तर मराठीमध्ये लिहा. नाहीतर एक पॅरेग्राफ मराठीत लिहिला आहे, दुसरा पॅरेग्राफ इंग्लिशमध्ये लिहिला आहे आणि तिसरा पॅरेग्राफ हिंदीमध्ये लिहिला आहे, तर तुम्हाला जास्तीत जास्त पेनल्टी मार्क्स मिळू शकतात. ही तुम्ही काळजी घ्या, असं काहीही करू नका. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. पुढची सगळ्यात महत्त्वाची अजून एक गोष्ट पाहूया, Answering partly in ink आणि partly in pencil. By chance तुम्ही लिहायला सुरुवात केली आणि तुमचा पहिल्यांदा तुम्ही पेनने उत्तर लिहिले आणि तुमचा पेन संपला आणि तुम्ही लगेच पेन्सिलने लिहायला सुरुवात केली, असं चालणार नाही. ओके, येतं का लक्षात? याशिवाय सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एकाच ॲन्सरमध्ये 2 प्रकारच्या इंकसुद्धा तुम्ही वापरू शकत नाही. बघा इथं पेन्सिलने लिहिले आणि हे पेनने लिहिले, 2 प्रकारचे इंक झाले ना. नाहीतर वरती तुम्ही ब्लूमध्ये लिहिले, खाली ब्लॅकमध्ये लिहिले आणि त्याच्या खाली तुम्ही रेडमध्ये लिहिले, असं चालणार नाही. ओके, एकतर तुम्ही पेनने पूर्ण लिहा किंवा पेन्सिलने पूर्ण लिहा. शक्यतो पेन्सिलने लिहू नका. जर का त्याच्यावरती ते खोडलं गेलं किंवा 2 पेजेस एकमेकावरती रफ झाले तर ते इरेज होण्याची शक्यता आहे. चांगला पेन वापरा आणि एकाच इंकचा, एकाच शाईचा पेन वापरा आणि त्यांनी पूर्ण पेपर लिहा. तुम्ही अंडरलाईन करू शकता, परंतु त्याच्या जर का तुम्ही 10 पेनने अंडरलाईन करणार असाल, आता हे 2 ओळीचं वाक्य आहे आणि ह्याच्यातमध्ये इथं लाल केलं आहे, इथं परत ब्लॅक केलं आहे, इथं ब्लू केलं आहे, असं चालणार नाही. ओके, त्याच्यामुळं इंक एकच वापरायला पाहिजे. त्याच्यानंतर दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, direct and indirect appeal to examiner. बघा आता असं काहीतरी काय जणांना लिहायची सवय असते, madam sir please this is my last attempt, please admire this काय पेन, सॉरी हे जरा काही माझं इंग्लिश काय एवढं चांगलं नाही, सर मॅडम ये मेरा अंतिम प्रयास है, कृपया सहानुभूतीपूर्वक इसकी जांच करे. ओके, असं काहीही करायचं नाही. असं काहीही केलं तर डायरेक्ट तुम्हाला फेल केलं जाऊ शकतं, बरोबर. Madam sir I beg you to consider answer sympathetically. Okay, सहानुभूतीपूर्वक चेक करा म्हणते, वाह. ओके, तर असं काय केले, असं काहीही करायचं नाही. विनंती करा ना तर काय करा, असलं काय करू नका पेपरमध्ये. बॅड इलिजिबल हँडरायटिंग, आता हे वाचायलाच येत नाही. ओके, ज्यावेळेस आपण निबंध लेखनाची एक बॅच घेतली होती, त्याच्यामध्ये मला एसे आला होता. ओके, आणि त्या एसेमधलं हे आन्सर रायटिंग जवळजवळ थोडंसं मॅच होते. ओके, मी त्यांना फोन केला, एका मुलीचा एसे होता, म्हटलं एकदा तुम्ही मला एसे वाचून दाखवा, म्हणजे मला तर ते काय समजत नव्हतं काय लिहिले ते. तर हे जे आहे ना, हे काहीच समजत नाही, हे फक्त द दिसते बघा इथं, हे काय काय आहे ऑब्जेक्टिव्ह आर आहे, ठीक आहे. तर हे एवढं चांगलं सुद्धा अक्षर काढायचं नाही, याच्यापेक्षा थोडंसं बाद काढा. हे खूप चांगलं अक्षर झालं, हे स्वच्छ लेखन झालं. तर असं सुद्धा काहीही करायचं नाही. येते लक्षात? चांगलं अक्षर जे तुम्हाला लिहिताना कळावं काय लिहिले ते, आणि तपासताना वाचता यावं एवढं चांगलं अक्षर काढा, बरोबर आलं लक्षात? तुम्ही कुठल्याही भाषेत लिहा, मराठीत लिहा, हिंदीत लिहा, इंग्लिशमध्ये लिहा, तमिळमध्ये लिहा, तेलुगूमध्ये लिहा, पण ते रिडेबल असावं, वाचता येण्यायोग्य असावं, तरच त्याला मार्क मिळतील. नाहीतर असं काहीतरी केलं तुम्हाला पेनल्टी लागू शकते, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. त्याच्यानंतर contravention of any other instructions. आता बघा इथं काय केले, इथं तुमच्या अगोदरचा प्रश्न आहे, हे दुसरा प्रश्न इथं लिहायला सुरुवात केली. उगाच आताही त्यांनी दिले ना, हा प्रश्न चौथा डी दिला इथं, त्याचंच उत्तर इथं लिहिणं अपेक्षित आहे. तुम्ही 4 सी टाकून त्याचं उत्तर इथं लिहिणं अपेक्षित नाही. जसं आयोगाने तुम्हाला हे आन्सर शीटचा नमुना आहे बरं का, इथं तुम्हाला असा प्रश्न प्रिंट करून दिलेला असतो आणि त्याच्या खाली तुम्ही उत्तर लिहिणं अपेक्षित असतं. तर त्या प्रश्नाचं उत्तर त्याच प्रश्नाच्या खाली लिहिलं पाहिजे. उगाच मनाचा शहाणपणा करून दुसरा प्रश्न इथं लिहून तुम्ही त्याचं उत्तर लिहायचा प्रयत्न करू नका, तुम्हाला पेनल्टी लागू शकते. That's it, हे लक्षात ठेवा, असं काहीही करायचं नाही. Question of the page has been struck out and previous question and answer is written below it. हे असं केलं असेल तर तुम्हाला मार्क्स मिळणार नाहीत, पेनल्टी लागू शकते, हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर काय केलं तुम्ही, irrelevant sketches should not be drawn anywhere in question cum answer booklet. आता हे स्केच काढलं याचा अर्थ ही सुद्धा आयडेंटिटी डिस्क्लोज आपण तुम्ही करताय, हे असं काहीही करायचं नाही. इरिलेव्हंट आहे हे, इरिलेव्हंट स्केचेस काढले. जर का प्रश्नाच्या उत्तराची डिमांड तशी असेल, तुम्हाला स्केच काढायचा आहे, डायग्राम काढायचा, मॅप काढायचा आहे, तर तुम्ही तिथं काढा. नाहीतर उगाच टाइमपास म्हणून काहीतरी करताय किंवा तुमच्या आयडेंटिटी त्या एक्झामिनरला सांगायचे म्हणून काहीतरी करताय, तर तिथं तुमचं निगेटिव्ह इम्प्रेशन पडतंय आणि तुम्हाला पेनल्टी लागू शकते, हे लक्षात ठेवा. हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. इरिलेव्हंट कुठलीही गोष्ट आन्सर शीटमध्ये करायची नाही, बरोबर. त्याच्यानंतर हा हे इरिलेव्हंट स्केच आहे, हे सुद्धा तुम्हाला काढायचं नाही. आता करेक्ट काय आहे, correctly filled up question cum answer booklet first page, पहिल्या पेजवरती तुम्हाला काय केलायचं आहे बघा, हो का, पहिल्या पेजवरती तुम्हाला परीक्षेचं नाव लिहायचं आहे, अगदी बरोबर लिहिलं आहे. परीक्षेचं माध्यम, तुम्ही कुठल्या भाषेत उत्तर लिहिणार आहे, इंग्लिश, हिंदी, मराठी, तेलुगू, तमिळ, कुठलीही भाषा तुमचं जे असेल ते इथं लिहायचं आहे आणि तुमचा रोल नंबर लिहायचा आहे. एवढंच फक्त पहिल्या पानावरती लिहायचं आहे, बाकी काहीही तुम्ही तिथं लिहिणं अपेक्षित नाही. Okay, that's it. पुढं संपला विषय. पहिलं पान आहे हे, बाकी तुम्हाला कुठंच लिहायचं काय हे नाही. इन्व्हिजिलेटरची सही आहे तिथं मध्ये सुपरविजन ते सगळं बघून घेते. Correct way to cancel the attempted answer. जर का तुम्ही एखादा आन्सर अटेम्प्ट केले आणि तुम्हाला ते आठवतच नाही, तुम्हाला ते खोडायचं आहे, तर ते असं खोडायचं, डायरेक्ट त्याच्यावरती दोन रेषा मारून संपला विषय. मग ते दिसतंय ना ते खोडले ते, याच्यापेक्षा किंवा त्याने तिथे लिहिले पण बघा, इथं लिहिले कॅन्सल्ड, म्हणजे हे स्वतः ज्याने पेपर लिहिला आहे त्यानेच लिहिलं इथं कॅन्सल्ड, संपला विषय. हे एक्झामिनरला कळतंय ना की कॅन्सल केलं आहे, हे बरोबर आहे, हे बरोबर आहे, इथं काही डाऊट नाही. ओके, येते लक्षात, समजलं? तर अशा काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत की ज्या तुम्ही मुख्य परीक्षेमध्ये लक्षात ठेवणं गरजेचं आहे किंवा याचं पालन करणं गरजेचं आहे, तर तुम्ही पेनल्टी मार्क्सपासून वाचू शकता. अगदी 5 मार्कापासून तुम्हाला पेनल्टी मार्क्स द्यायला सुरुवात केली जाऊ शकते. ते अगदी 25पेक्षा जास्त मार्क्ससुद्धा तुम्हाला पेनल्टीमध्ये मिळू शकतात आणि ही मार्क तुमच्या टोटल मार्क्समधून वजा केले जातात. पेनल्टी मार्क्समुळं बऱ्याचशा जणांचं सिलेक्शन राहिलेलं आहे, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळं अगदी MPSCचा असू द्या मुख्य परीक्षेसाठी किंवा UPSC मुख्य परीक्षेसाठी जे आयोगानं इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत तर ते इन्स्ट्रक्शन्स पाळून त्याचप्रमाणे पेपर लिहिणं तुमच्याकडून अपेक्षित आहे. इतर तुम्हाला अजूनही काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन्स असतील महत्त्वाचे तर माझा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही मला कॉल, मेसेज किंवा कमेंट बॉक्समध्ये सुद्धा कमेंट करू शकता. व्हॉट्सअप करा किंवा टेलिग्राम करा, मी तिकडं अवेलेबल आहे. जर का तुम्हाला कमेंट करायचं असेल तर कमेंट करा, तुमच्या प्रश्नांना उत्तरं दिली जातील. आणि जे मेन्सला एलिजिबल होतील किंवा झालेत तर त्यांच्यापर्यंत हे लेक्चर किंवा हा व्हिडिओ न विसरता पोहोचवा. यूट्यूब चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकॉन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन लेक्चरच्या नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. सध्या VJS eStudy हा online learning platform YouTube, Telegram, Instagram, Facebook, WhatsApp या 5 सोशल मीडियावरती उपलब्ध आहे. या पाचही सोशल मीडियाच्या लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, त्या त्या लिंकवरती क्लिक करा आणि VJS eStudy या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मला जॉईन व्हा. तुर्तास आता आपण इथं थांबूया. लेक्चर आवडलं असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.